दत्त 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 महाराज की जय, बजरंग की जय, नृसिंह महाराज की जय.
जप तप
अनुष्ठान अनुष्ठान जप तप अनुष्ठान तप अनुष्ठान कतिरसी मुनी जन कतिरसी मुनी जन मुनी जन ऋषी मुनी जन.
जगामध्ये जर असेल तेवढे दोनच अक्षर आहे, ज आणि प. ज्याच्यापाशी जप आहे त्याच्यापाशी सर्व आहे, ज्याच्यापाशी जप नाही त्याच्यापाशी काही नाही. केवढा महत्वाचा महिमा आहे या दोन अक्षराचा. एका ठिकाणी बाबांनी ऐकलं की दोनच अक्षराचा उपयोग, ज आणि प. नुसता जप म्हणलं तर पापाचा नाश होतो. मग तो कोणत्याही मंत्राचा करा जप, जपलंच पाहिजे. माणूस जपून चाला. काय करा? जपून चाला म्हणजे जप करून चाला, तसं चालू नका. किंवा जप जपून म्हणजे बचून चाला. काय करा की दोन मन धान्य आहे तर जपून जपून खाल्लं तर लय दिवस जाईल. आणि ते जर लवकर लवकर खर्च केलं हा एक आहे खर्च आणि हा जप. जपून खाल्लं तर बरेच दिवस पडेल, जपून चाललं तर. एवढे दोनच अक्षर आहे पोरावर. आज तुम्ही या जपाच्या ठिकाणी आले आहात. जपून धान्य जपून केलं तर पोट भरत, काही जपून पैसा जपून वापरला तर कीर्ती होईल. जपून पाहिजे म्हणजे सांभाळून. काय तर काय सांभाळ, जप म्हणजे काय? प्रत्येक वस्तू सांभाळणं याला जपून चालणं. पण खरा जप काय? ज्या वेळेस भगवंताचं नाव येईल त्याला जप म्हणते.